नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
वॉर्ड क्रमांक शंभरचे नगरसेवक देवानंद गायकवाड यांनी सर्व नागरिकांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. हे नवीन वर्ष आपणा सुख आणि समृद्धी भरभराटीचे जावो अशी आई तिसाई चरणी प्रार्थना केली. Bureau report, Discovery T V News.
नवीन वर्ष आपणास सुख, समाधानाचे, आनंदाचे, ईश्वराचे, आरोग्याचे जावो. नवीन वर्षात आपले जीवन सुखमय व्हावे अशी आई तिसाई चरणी प्रार्थना करतो. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.